अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून मोठ्या प्रमाणात काही शेतकऱ्यांनी पेरणी केली होती, तर काही पेरणी होण्याचे बाकी होते. परंतु पावसाची मोठ्या प्रमाणात शेतकरी वाट पाहत होते. 10 जुलै रोजी अंजनगाव सुर्जीमध्ये ढगफुटीसारखे पर्जन्यमान झाल्यामुळे नागरिकांची शेती मोठ्या प्रमाणात खरडून निघाली असून तसेच घरात सुद्धा पाणी शिरले आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात चिंतातूर झाला आहे. आधी पाऊस न येण्याचे संकट आणि आता वरुण राजाने तर मोठी हजेरी लावल्याने त्यामुळे शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली तसेच खरडून सुद्धा गेली आहे. तरी याकडे शेतकऱ्यांना कुठेतरी मदतीचा हात शासनाने पुढे करून द्यावा अशी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यांमध्ये कापूसतळणी, कुंभारगाव, वनोजा, सातेगाव, गावडगाव, हिंगणी, सोनगाव इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात जोरात पाऊस झाला आहे. तरी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याकडे शासनाने पंचनामे करून लवकरात लवकर मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची आशा आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha न्यूज, अंजनगाव सुर्जी.